दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश ज्ञान पसरवतो. देवांच्याकडील ज्ञान आपल्याला मिळावे म्हणून आपण देवाचे जवळ दिवा लावतो. कोणतेही पूजा कार्य असो किंवा समारंभ असो, सर्व शुभ कार्याच्या सुरुवातीस दीप प्रज्वलित करतात. नमस्कार, मी मानसी मोटकर, तुमचे सर्वांचे स्वागत आहे Manasi's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. लवकरच नवरात्र सुरू होत आहे. या नऊ दिवसांमध्ये घटस्थापनेसोबतच अखंड दिवा लावायची पद्धत आहे. जरी तुम्ही शहरात राहत असाल आणि घटस्थापना ही गावाच्या घरी केली जात असेल तरीही अखंड दिवा हा देवीसमोर लावला जातो. तर हा दिवा कसा लावायचा, त्याची वात कशी बनवायची, त्यात तेल टाकावे की तूप टाकावे, दिव्याखाली असणारे अष्टदल कमल कसे बनवायचे, दिवा कोणत्या दिशेला लावायचा याची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. अखंड दिवा lavayachi vidhi आणि पाळायचे नियम हे सर्व आपण बघूयात. नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावण्याचे जे नियम आहेत त्यांना आपल्याला पाळायचे आहेत, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ हे मिळू शकेल. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. अखंड दिवा हा कधीही जमिनीवर ठेवायचा नाही, तो नेहमी चौरंगावर किंवा पाठावर ठेवायचा आहे. इथे मी चौरंग घेतलेला आहे, त्यावर लाल रंगाचे कपडा अंथरलेला आहे. त्यावर आता अष्टदल कमल बनवणार आहे. अष्टदल कमल हे तांदळाने बनवायचे आहे. हे तांदूळ वापरून तुम्ही स्वास्तिक अथवा अष्टदल कमल बनवू शकता. तांदूळ वापरू शकता किंवा Haldi Kunku मिश्रित केलेले अक्षता देखील वापरू शकता. अष्टदल कमल हे खूप शुभ मानले जाते, हे देवीला प्रिय असे आहे. जर दिव्याखाली प्लेट ठेवणार असाल तर त्या ताटामध्ये अशा पद्धतीने अष्टदल कमल बनवावे. ओल्या कुंकवाच्या साहाय्याने देखील अष्टदल कमल बनवू शकता. अशा पद्धतीने कमल बनवायचे आहे. यानंतर आपण दिव्यासाठी लागणारी वात बनवून घेणार आहोत. ही वात सव्वा हाताच्या मापाची असावी. अखंड कापूस घेऊन ही वात बनवायची आहे. ती हातावर वळून घ्यावी. बाजारात देखील विकत वाती मिळतात, त्याही तुम्ही वापरू शकता, पण त्या थोड्या लहान आणि पातळ असतात, त्यामुळे दिवा विझण्याची शक्यता असते. नऊ दिवस त्या पुरत नाहीत आणि ती वात बदलताना देखील दिवा विझू शकतो. इथे पहा, अशा पद्धतीने वळून घ्यावयाचे आहे. दोन वाती एकत्र करून दिवा लावायचा आहे. दिव्याला अखंड दिवा म्हणून तेवत ठेवण्यापूर्वी त्या दिव्याला संपूर्ण दिवस पाण्यामध्ये भिजवून ठेवावे. त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. अशा रीतीने दिव्याचा वापर अखंड दिवा लावण्यासाठी करू शकता. अष्टदल कमल बनल्यावर त्यावर Haldi Kunku टाकून घ्यावे आणि त्यावर दिवा ठेवावा. सहसा लोक पितळेचा दिवा वापरतात, तो नसेल तर मातीचा दिवा देखील वापरू शकता. नवरात्रीत दुर्गा देवीची पूजा केली जाते, त्यावेळी देवीला प्रसन्न करणे हे फार सोपे असते. अनेक लोक नऊ दिवस उपवास करतात आणि अखंड ज्योत लावतात.
अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा. जर तूप नसेल तर तेलाचा दिवा लावू शकता. तेलाचा दिवा वापरताना तेल हे तिळाचे अथवा मोहरीचे असावे, तसेच ते शुद्ध असावे, उष्टे खरकटे नसावे. दिव्याला Haldi, Kunku, फुले, अक्षदा व्हायची आहेत.
नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी मनात काहीतरी संकल्प घ्यायचा आहे आणि देवी आईला विनंती करायची की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे.
अखंड दिवा लावण्यापूर्वी श्री गणेशाची पूजा करावी. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करावा आणि देवीला विनंती करावी की पूजेची सांगतेसोबतच माझी इच्छापूर्ती व्हावी. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायम दीपक ज्योती नमस्तुते हा मंत्र बोलून दिवा प्रज्वलित करावा किंवा सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते हा देखील मंत्र बोलू शकता. असे मानले जाते की दिव्याच्या समोर मंत्रजप केल्याने हजार पटीने पुण्यप्राप्ती होते. तुपाचा दिवा असेल तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा आणि जर दिवा तेलाचा असेल तर देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा. दिव्याला वारे लागणार नाही याची संपूर्ण काळजी घ्यावी. बाजारात काचेचे झाकण देखील मिळते, तेही वापरू शकता. संकल्प पूर्ण झाल्यावर दिवा फुंकन मारून विझवू नये. दिव्याला स्वतः शांत होऊन द्यावा आणि मग विझू द्यावा. ईशान्य कोपरा म्हणजे उत्तर पूर्व दिशा ही देवी देवतांचे स्थान मानले जाते, म्हणून दिव्याचे तोंड हे पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. दिव्याच्या मंद प्रकाशामध्ये देवीची धारणा करताना मन लवकर एकाग्र होते. अखंड ज्योत लावल्यावर नेहमी जळत राहावी याची काळजी घ्यावी. जोपर्यंत घरात अखंड ज्योत पेटत आहे तोपर्यंत घर एकटे सोडू नका. नवरात्रीच्या काळात मातेची पूजा करा, जप करा. अखंड ज्योतीला विनाकारण स्पर्श करू नका, जेणेकरून ती विझू नये. जर घरात अखंड ज्योत प्रज्वलित करता येत नसेल तर मंदिरात जाऊन ज्योतीला तूप दान करा. शेवटी पण सर्वात महत्त्वाचे, Navratri संपल्यावर दिवा स्वतः थंड होऊ द्यावा, फुंकर मारू नका, त्याला विझवू नका. जर समजा वातीला काजळी बनली असेल आणि दिवा जाण्याची शक्यता वाटत असेल तर अशा वेळी काय करावे? एक दुसरी पंती किंवा दिवा घ्यावा, त्याच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून तो सुरू करावा. पहिल्या दिव्याची काजळी काढून घ्यावी व तो पुन्हा सुरू करावा. दुसरा दिवा तो जळेल तोपर्यंत चालूही ठेवावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.